आपलं नांदेड, नांदेड जिल्ह्याचा बुलंद आवाज.
नमस्कार, आपलं नांदेडमध्ये आपलं स्वागत आहे. धर्माबाद शहरात वानराचा पुन्हा धुमाकूळ. प्रशासनाला वेळोवेळी निवेदन देऊन सुद्धा कुठलीच कारवाई नाही. नागरिकांनी स्वतःची व स्वतःच्या पाल्याची काळजी घेण्याची गरज. लालबहादूर शास्त्री महाविद्यालयाच्या मुख्य रस्त्यावर वानरांचा धुमाकूळ वाढत असून नागरिकांच्या जीवाशी जीवघेणा खेळ चालू आहे. धर्माबाद शहरामध्ये अनेक ठिकाणी वानरांचे वास्तव्य वाढले असून पावसामुळे ऐन घराच्या स्लॅबवर सुद्धा वानरे येऊन बसत आहेत. त्यामुळे नागरिकांनी व महिलांनी स्वतःची काळजी घेणे गरजेचे आहे. आपलं नांदेड यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.